नमस्कार, कसे तुम्ही सगळे? आणि आम्ही पण व्यवस्थित आहोत. खूप सारी थंडी आहे आणि थंडीमुळं काहीही काम सुचत नाही आहे. आजी लोक तर कुडकुड कुडकुड करतायत आणि प्रचंड थंडी आहे, चार पाच दिवस झालं. तर आता उन्हात जर आजी लोकांना सांगितले, काही लोक वरती आहेत, काही लोक खाली आहेत आणि रोहन रोहित भांडण करतायत बाहेर. छोटी बाळ आहेत ना, भांडण करतायत बाहेर. तर कसं असतं, बहिणी भाऊ असले ना घरामध्ये तर खूप सारी भांडणं होतात आणि आम्हाला पण माहिती आहे भांडणं होतात. आणि हे आगाव आहेत दोन्ही पोरं. तुम्हाला वाटतं खूप छान आहे, खूप गोड आहे, पण आगाव आहेत आणि काहीतरी करतायत दोघं एकमेकाला. पण ह्यांना मित्रमैत्रिणी नाही, दोघं बहीण भाऊच, भाऊ भाऊ, बहीण भाऊ नाही, भाऊ भाऊ भांडणं करतात, प्रेम करतात एकमेकावर आणि त्याच्यात एक वेगळा आनंद असतो आणि गोडवा असतो. तर आता चालू आहे बाहेर गोडवा त्यांचा दोघांचा, तर त्यांना दोघांना पण भेटू आपण. तो पडद्यामागचा हिरो येणार नाही तुमच्यासमोर, पण जो समोर येतोय त्याला भेटवते. काय चाललंय विचारूया त्याला आपण. तर हा आहे माझा आणि यांचा फोटो. तर हा पंधरा वर्षापूर्वीचा आहे. तर असे होतो आम्ही दोघं. रोहित काहीतरी करतोय इकडं. हे बघा काय चाललं होतं बाळा तुमचं?
काय नाही.
हा, वादावाद चालली होती. हा,
नाही.
आता मारू शकत नाही मी तुम्हाला, तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहे. काय हा ना, काहीतरी खायचंय त्याला, दूध आणून ठेवले तिथं आणि पूजा वगैरे झालेली आहे.
हा.
आणि एक पार्सल आलेलं आहे आमच्याकडं, त्याच्यामध्ये काय आहे आम्ही बघणार आहोत नंतर, अजून माहिती नाही. बॉक्स आहे म्हणजे हे बघा नाव आहे त्याच्यावरती आणि पाठवलेलं आहे. तर बघूया नंतर. काय चाललंय, काय चाललंय, काय नाही. आणि हे एक पिल्लू आहे आपल्याकडं, तर ह्याला कालपासून थोडंसं बरं नाहीये म्हणून हे झोपले. चिकू चिकू, काय झालं पिल्लू तुला, काय झालं बाबा? हम्म, काहीतरी दुखतंय त्याचं. आणि हे थोडेसे धोत्र आहेत आजोबांसाठी ठेवले तिकडं बांधून आणि आपल्याला दिलेले आहेत. आपल्या इथं थेऊरचा चिंतामणी गणपती आहे, तर त्यांनी म्हटले की ताई हे गणपतीचे आहेत पातळ, तर आजोबांना वगैरे होतील म्हटलं. आल्या कुंभार मॅडम आल्या. काय म्हणतात?
मग काय ते कुकर लावायचं म्हणून आले मी.
हा, कुकर लावायचा आहे.
हां,
बरं बरं ठीक आहे, लावा लावा कुकर लावा. काय चाललंय वरचं झालं का सगळं?
वरचं काम आवरलं माझं सगळं.
होय, मग सकाळी कशाचा आवाज येत होता वरती?
हां, हा
खाली आवाज येत होता सकाळी.
कोणता माझा नाही, मी आपण का बोलत नाही कोणाला, काही म्हणत नाही, शांत रीतीने कामं करा म्हणते. मी काही बोलले नाही त्यांना, व्यवस्थित कामं करा म्हटले.
मला आवाज येत होता.
कोणाला?
मला.
तुम्हाला ना, मग व्यवस्थित काम करा म्हटले, ते ऐकत नाही.
हम्म. बर. होय.
गोंधळ करतात तर मला लाग येड लागतं त्यांच्या, म्हणून मी म्हटलं व्यवस्थित काम करा.
येड लागतं. हा ना,
पण डोकं बिघडतं, काय करायचं?
गर्दा करू नका.
हा नाही.
सकाळी माणसाला जरा देवाचं नाव चिंतन घ्यायचं असतं, नाव पिऊ का.
हा व्यवस्थित.
सकाळी सकाळी कालवा सुरू करायचा असतो.
काल ते करतात काल म्हटलं माझं डोकं बिघडतं ना.
तुझं डोकं बिघडू देऊ नको, डोकं जागलं चांगलं जाग्यावर ठेव.
जाग्यावर ठेवलं पण जरा तरी थोडं तरी ऐका पाहिजे ना, ऐकतच नाही.
तूच म्हणती ना डोकं जाग्यावर ठेवून काम करा, मग आता तुझं डोकं सकाळी सकाळी बिघडू देऊ नको.
माझं नाही बिघडत, त्या त्यांनी बिघडवलं मग म्हटलं बिघडतच माझं.
अरे देवा रामा, तू शांत राहा.
हं. मी जाते शांत, व्यवस्थित काम करते मी.
हा. नियती,
मला कर.
হ্যাঁ।
नियती बहन,
হুম।
क्या हमी तुम्हार को भालो भाषू.
হ্যাঁ।
कसं म्हणतात, कैसा बोलते बोलो.
আমি তোমাকে ভালোবাসি।
तिला किती हसायला येतं. आणि वत्सला आजी काय करताय तिकडं?
डाळ घेते.
डाळ. हा, वत्सला आजी आमच्या आहेत बघा. हे कढीपत्ता आणलेला आहे वैशालीने, आणि ते किती वास येतोय त्या कढीपत्त्याचा.
हम्म.
मस्त आहे गावरान कढीपत्ता वैशू, चांगला आणलाय. मुगाची डाळ घालताय का? मुगाची आणि तुरीची का फक्त मुगाची डाळ घालताय?
मुगाची डाळच घालायला सांगितली आज.
हा ना, मुठीनं नका घेऊ, मुठीनं नका घेऊ, सांडणार. वाटी घ्या तिकडची, वाटीनं घ्या. तर आमच्या वत्सला आजी अशी काही कामं करण्यात एक्सपर्ट आहेत, म्हणजे मोजून डाळ देणं. हे बघा मोजून ठेवले इकडं. भामा आजीला हसू येते काय? भामा आजी हम्म काय चाललंय मंदाई? बसले. लुसू दिसतोय का पेपर म्हणून आजी?
लय बारीक असतं बघावं लागतं.
लय वाकू नको ना छकुले, बरी आहे का?
बारीक दिसत.
गार हवा, मग गरमीला बसायचं. बरं वाटतंय का? मग आकाबाई काय म्हणतात? बसलाव, बरं आहे का?
हा.
काही कालवा अर्धा काय नाही ना?
काय नाही, काय नाही.
शांत आहे?
हा.
हम्म, शांत राहायचं सगळ्यांनी.
म्हणलं सगळ्याला आईने टेन्शन द्यायचं नाही डोक्याला.
हा, आकाने सांगितलेलं ऐकायचं सगळ्यांनी मिळून. आईच्या डोक्याला टेन्शन द्यायचं नाही.
मग काय तर रोजच्या दिवसाला ही केलं, ते केलं, ते केलं, ते केलं.
अक्का जरा शिकव ह्यांना.
काय शिकवून तरी उपयोग आहे? महागारी बोलते ती उलट, काय बोल.
कस काय तुम्ही सगळे अक्काला उलट बोलता बरं? होय, कोण कोण उलट बोललो तुला? हा, कोण बोललं?
सांगा ना.
ती काय मुरगुला का काय मुरगुला नाही बाय, मला तिचं नाव येत.
मृदुला. काय नाव आहे तिचं?
काय नाव आहे काय की बाय?
मला पण येत नाही.
मुरगुला म्हणते मी.
तुला उलट बोलली होय? अक्काला उलट बोलायची हिंमत कुणात आहे का?
ही पण उलट बोलते.
काय आणि ताई, अक्काला उलट बोलताय का?
कोण नाही हो, उलट नाही बोलत.
तिला मी काही, अहो काय झालं?
उलट नाही बोलत म्हणलं भात राहिला तर काय मला म्हणते राहू दे तुला मुंग्या चावायला.
हा राहू दे तुला मुंग्या चावायला.
अरे असं नाही म्हटलं, काय ग म्हटलं, काय म्हटलं?
गप आहे, खोटं बोलते गप.
नाही काय म्हटलं तुला? मी बोलली ग मी तिला.
अर्ध अर्ध बोलते अजून गरजू गरजू होय बाय तिकडे हो पडले.
असं काय करते? सगळ्यांनी मिळून राहायचं, आपण मिळून मिसळून वागायचं.
हा मिळून यायचं, हा मिळून यायची बाय लय तू.
छकुली आई, मी बोलतो का ग तिला कधी?
हा हा नाही
मग
कसं करावं आका तुला? आका पहिल्यापासून
उलट चांगलं करतो ताई मला.
तिकडे बस की बाय फरचीवर, इथं बसते का मांडीवर?
बरं इथं बसते तर.
कसं करावं आका? आमच्या आकाचं का?
काय टेन्शन देते त्या आईला रोजच आणि काय.
अगं मला टेन्शन नाही, तू किती टेन्शन घेतेस. पण अंगणवाडीमध्ये शाळेमध्ये सल एक लिकरू लय कडू असते, तसं ही आका लिकरू आमचं लयच आहे आगाव.
आईला सांग अगं
हा आगाव आहे आगाव.
मग टेन्शन
चांगलं राहायचं ग आपलं, आपण सगळ्यांनी
आम्ही खरं बोलतो
सांगायचं आईला.
आता आपल्याला आई
त्यांच्यावानी काय लबाड बोलतो का तवा?
कशाला सांगायचं ग असं तसं?
आका तू खरंच बोल, त्याने पण खरं बोलतात.
चांगलं वागायचं होय की नाही?
हा मग असं तसं नाही सांगायचं.
बरोबर आहे की नाही?
बघा कसं सांभाळावं लागतंय, लय अवघड आहे. अंगणवाडीची शाळा बरी, ही लेकरं सांभाळायचं लय अवघड आहे. इकडं जरा पाण्यामुळं जरा हे झालेलं आहे, पाणी साचते, इकडचं पाणी वरचं पडतंय ना त्याच्यामुळं. आणि शेवग्याला इतक्या शेंगा लागल्यात ना वरती, कवळ्या आहेत पण खूपच शेंगा लागल्या. आणि हा शेवगा खायला इतका चांगला आहे ना, म्हणजे चवदार. आपण शेंगा म्हणतो ना एखाद्या शेवग्याच्या लई चांगल्या शेंगा असतात, तर तसं खाली पण लागले तिथं शेंगा. आता आता आमच्या इकडे चालू झाला शेंगाचा मोसम आणि ह्याला आता खाऊन खाऊन कंटाळा येईल आम्हाला शेंगा. मी मध्ये तोडलं होतं, परत आले. शेवग्याला खरंच जास्त वाढ असते, म्हणजे फराफरा वाढतो तो शेवगा. आणि इकडं होता दारात, मला असं सांगितलं की ताई दारात झाड नसावं म्हणून ही दारातली झाडं आपण काढून टाकलेत. आता ही पण फांद्या काढून टाकणार आहे. आणि मी ह्याची कवळी भाजी आहे ना मी करते, मला खूप आवडते कवळ्या कवळ्या पानांची भाजी मस्त होते ह्याची, शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून केलं तर, आणि खायला पण चांगली असते. तर ह्याचे थोडंसं काढून घेणार आहे, आज संध्याकाळी बनवेल मी. काय म्हणताय, कशी आहे तब्येत? हा व्यवस्थित? आता बरं वाटतंय? जुलाब थांबले? छान. मग खाली का नाही गेले? ऊन चांगलंय, जाऊ जरा उन्हात खाली. तर भंडारींची तब्येत छान झाली आता. झाला काल त्रास, गोळ्या औषधं दिल्यामुळं व्यवस्थित वाटते हाय का नाही? हां उठा, उभे राहा, उठून थोडंसं उभारता येईल का नाही? राहू द्या मग, बसा बसा, हां बसा बसा खाली. हां हळूच हळूच. तुम्हाला जर खाली जायचं असेल ना तर कुंभार आणि दुसरा अजून कोणतर, दोघींना उतरून खाली नेऊन. पण जुलाब थांबलेत आता, थांबलेत ना? सुशेला मावशीला आज सकाळी पण जरा फिट आली होती. सुशेला मावशी बरी आहे?
बरी आता.
थंडी वाजते, थंडीचं अंगातलं स्वेटर काढायचं नाही.
थंडी वाजते. तोंड द्यायची ना तोंडात.
हा हां, काय गरज नाही, गारट्याने काय करू नको.
तोंड हात पाय धुते, कपडे बदल. बरोबर.
गारटा भरपूर आहे, काहीही करू नको.
बर.
हा, अजिबात.
हो. नाही.
हां, तिला खूप सांगावं लागतं, सुशेला मावशीला लक्ष ठेवावं लागतं. कोण आहे इकडं अजून? कलावती आजी आंघोळ करते, आत्ताच खालून वरी आली आणि ती नानी तिकडं झोपली आहे. हे सगळी खाली गेलेत. आज दीपाली ताईचा वाढदिवस आहे आणि तुम्ही सगळ्यांनी ताईला खूप साऱ्या शुभेच्छा द्या. हा, आणि केक कट करणार आहोत आम्ही इकडं. आणि दीपाली ताई, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि तर राहणाऱ्या आजी आजोबांचे आशीर्वाद.
आशीर्वाद, आशीर्वाद, सगळ्यांचा आशीर्वाद.
आणि आम्ही बघा नाश्त्याला पण आणले इकडं. दीपाली ताईने सांगितलं होतं की ताई नाश्ता पण द्या म्हणून, तर आम्ही नाश्त्यात आणलेले आहेत वडापाव, कारण आपल्या इथं छकुलीला काय आवडतो?
वडापाव.
सगळ्याला वडापाव.
हा, सगळ्यांना.
केसावरून हात फिरव जरा असं. हा, बास बास. तर चला गाणं म्हणूया. मृदुला आजी म्हणा गाणं. बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you. Vaishali vada pav देते आणि हा द्या द्या सगळ्याला द्या. हां, मिरच्या देऊ नका फक्त कुणालाच. हा, मिरची खायची नाही. गरम आहेत का वडे? हा, घ्या सगळ्यांनी घ्या. बैठो नियती बहन, हे केक भी ले लो.